वर्षभरात फक्त तीनच महिने आपल्याला मार्केटमध्ये ताजे हिरवेगार मटार पाहायला मिळतात. उरलेल्या काळात मटार मिळतात खरे, पण ते खूपच महाग असतात. हिवाळ्यात जेव्हा मटार भरपूर आणि स्वस्त दरात मिळतात तेव्हा ते घरच्या घरी साठवून ठेवले तर वर्षभर वापरता येतो. मार्केटमधून आणलेल्या फ्रोझन मटारामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला असतो, त्यामुळे आज आपण कुठलाही प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता रंग, टेक्स्चर आणि चव जशीच्या तशी ठेवून वर्षभरासाठी मटार कसे साठवायचे ते पाहणार आहोत. हे मटार वर्षभरासाठी साठवणे खूपच सोपे आहे. चला तर पाहूया. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. हिवाळ्यामध्ये तीन महिने हे मटार खूपच स्वस्त असतात. हे मटारच्या शेंगा मी फक्त तीस रुपये किलो दराने आणले आहेत. हाच मटार एरवी ऑफ सीझनमध्ये दोनशे ते अडीचशे रुपये किलो दराने आपल्याला मिळतो. मटार खरेदी करताना नेहमी हिरवेगार आणि ताजे मटारच निवडा. सडलेले, किडलेले किंवा खराब झालेले दाणे असलेल्या शेंगा अजिबात घेऊ नका. आपल्याला हा मटार वर्षभरासाठी साठवायचे असल्यामुळे ही काळजी घेणे खूपच महत्त्वाचे आहे. छान भरलेला, टवटवीत आणि निब्बर दाणे असलेल्या शेंगा निवडून आणा. अशा मटारामुळे रंग, चव आणि गुणवत्ता वर्षभर चांगली टिकून राहते. या सगळ्या शेंगामधले दाणे काढून घेऊया. सडलेले, किडलेले किंवा कवळी दाणे बाजूला काढून घेऊया. इथे आपण चार किलो मटाराच्या शेंगा आणल्या होत्या आणि मी हे सगळे दाणे काढून घेतले आहेत. आपण पाहू शकतो ती ताजे, हिरवेगार आणि टवटवीत दाणे दिसत आहेत. इथे आपण या मटारामधून हे कवळी दाणे निवडून घेतले आहे. हे दाणे आपल्याला लवकर संपवून टाकायचे आहेत. हे दाणे जास्त दिवस टिकत नाहीत. हे आपण वेगळं ठेवूया. आता जी ताजी हिरवीगार मटार आपण घेतली आहे ते दाणे स्टोअर करण्यासाठी वेगळे करून घेतले आहेत. त्यासाठी इथे आपण एक सुती कपडा अंथरला आहे, त्यावर हे मटार पसरून घालूया. हे मटार साधारण अर्धा ते एक तास वाळवून घेऊया. घरातच फॅन खाली वाळवून घ्यायचे आहेत. यामधलं ओलसरपणा पूर्णपणे निघेपर्यंत. इथे वाळत घातल्यापासून साधारण एक तासभर झाला आहे. हे पसरून ठेवलेलं मटार जमा करून घेऊया. आता मटार स्टोअर करण्यासाठी इथे आपण जिपलॉकच्या पिशव्या घेतल्या आहेत. या पिशव्या साधारण पाव किलो क्षमतेच्या आहेत. तसेच इथे हे असे प्लास्टिकचे डबेही घेतले आहेत, जे आपल्याकडे बहुतेक घरात असतातच. पिशव्या नसतील तर हे डबे असतील तर या डब्यात देखील स्टोअर करून ठेवू शकतो. या पिशव्यांमध्ये साधारण पाव किलो मटार मावतो, म्हणजे एका वेळेला एकच पिशवी बाहेर काढायची आणि पूर्ण वापरून घ्यायची. पिशव्या भरून झाल्या की या पिशव्यामधलं सगळी हवा बाहेर काढून घ्यायची आहे आणि नंतर पिशवी लॉक करायची. याच पद्धतीने सगळ्या पिशव्या भरून घेऊया आणि पिशव्यामधली पूर्ण हवा बाहेर काढून लॉक करून घेऊया. इथे आपण पिशव्या भरून घेतल्या आहेत आणि याच पद्धतीने डब्बे पण भरून घेऊया. हे भरून घेतलेले पिशव्या आणि हे प्लास्टिकचे डब्बे आपण फ्रीजरमध्ये ठेवूया.
आणि हे मटार वर्षभरासाठी साठवून घेऊया. या मटारांना वर्षभर काहीही होत नाही, आरामात वर्षभर मटार टिकतो. आज आपण अतिशय सोपी आणि साधी पद्धत पाहिली आहे, न उकळता अगदी कमी वेळेत मटार कसे स्टोअर करून ठेवायचे ते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. हे पूर्णपणे निशुल्क आहे. धन्यवाद.